नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण लिंबाचं पटकन होणारं म्हणजे 15 ते 20 मिनिटामध्ये होणारं क्रश लोणचं म्हणजे आंबट गोड लोणचं हे बनवणार आहोत वर्षभर टिकण्यासाठी. इथे 7 ते 8 लिंबू घेतलेत. गरम उकळतं पाणी करायचं, गॅस बंद करायचं आणि पाण्यामध्ये टाकून 7 ते 8 मिनटं झाकण ठेवायचं. लिंबू सॉफ्ट झाले, थंड पाण्याने स्वच्छ धुवायचे, पुसून घ्यायचे, आतल्या बिया काढायच्या आणि मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं. हलकंसं क्रश होतं. त्याच्यानंतर इथे प्रमाण सांगते. 1 वाटी क्रश केलेला लिंबू, 2 वाटी साखर, 1 चमचा मीठ, 2 चमचे इथे मी बेडेकरचा मसाला घेतलेला आहे, लोणचा मसाला. त्याच्याऐवजी तुम्ही बेडगी मिरचीचा पावडर घेतली तरी चालेल. अर्धा चमचा चाट मसाला, 2 लिंबाचा रस. हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आणि गॅसवरती ठेवून घ्यायचं. मीडियम गॅसवरती 5 ते 7 मिनिटामध्ये मिश्रण सर्व घट्ट होतं. थंड झालं की बरणीमध्ये भरून घ्यायचं. इथे क्रश लोणचं आपलं गोड आंबट गोड तयार झालं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा.